नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओतून ललित कला या विषयाचे थोडेसे ज्ञान घेणार आहोत. एकूण चौसष्ट कला येतात, त्यामध्ये पाच कला ह्या ललित कला म्हणून ओळखल्या जातात. त्यात संगीत, चित्रकला, शिल्पकला, स्थापत्यशास्त्र आणि काव्यकला यांचा समावेश होतो. ललित कला याचा अर्थ ज्या मनाला आनंदित करतात त्या कलांना ललित कला असं म्हणतात. ललित कला या प्रतिभेला उत्तेजन देणाऱ्या अशा असतात, त्याला आपण सर्जनशीलता असं म्हणतो. त्या कलाकार घडवतात आणि रसिकांना आनंद देतात. एक कला दुसऱ्या कलेला प्रेरणा देत असते. संगीताला काव्यकला प्रेरणा देते, तर काव्यकलेला संगीत प्रेरणा देतं. संगीतामध्ये विविध प्रकारचे गमकेचे प्रकार असतात. त्यामध्ये तान, आलाप, कणस्वर, स्पर्शस्वर, मींड, खटका इत्यादी प्रकार येतात. त्याचप्रमाणे चित्रकलेत विविध रेषा आणि आकार यामुळे विविध आकार आपल्याला बनवता येतात. जर एखादा गवई गात असला तर एखादा चित्रकार त्या गाण्यावरून चांगले चित्रसुद्धा काढू शकतो. हे प्रयोग मुंबईत अनेक लोकांनी केले आहेत. ललित कला या सर्वसामान्यपणे मनास अत्यंत सुख देतात, किंबहुना या कला या माणूस जन्माला येतो तेव्हाच घेऊन येतो असं म्हणतात. कला या शिकवून येत नाही किंवा त्याची परीक्षा घेऊन एखादा कलाकार त्यात निष्णात होत नाही. त्यासाठी बारा ते चौदा वर्षाची तपश्चर्या करावी लागते. जरी कलाकारामध्ये कलेचा एक जन्मजात वारसा असला तरी त्यासाठी कलाकाराला भरपूर मेहनत घ्यावी लागते आणि आपली कला चार लोकांमध्ये प्रस्थापित कर करावी लागते. या सर्व कला या सादरीकरणाच्या कला आहेत, लोकांसाठीच्या कला आहेत, लोकांना आनंदित करण्यासाठी कला आहेत आणि म्हणून या कलांना ललित कला असं म्हणतात. इतर कला ज्या आहेत त्या आपल्याला ऐहिक सुखासाठी वापरल्या जातात. उदाहरणार्थ पाककला, भरतकाम, शिवणकाम, विणकाम, लोहारकाम, सुतारकाम इत्यादी. परंतु ललित कलांमधून आपल्याला एक प्रकारची सर्जनशीलता साधता येते. म्हणून ललित कलांचा दर्जा हा फार वरचा आहे. म्हणून आपण प्रत्येकाने कोणती तरी एक ललित कला शिकणे जरुरीचे असते. म्हणून मी सगळ्यांना आवाहन करीन की त्यांनी एक तरी ललित कला म्हणजेच काय तर संगीत, चित्रकला, शिल्पकला, स्थापत्यशास्त्र किंवा काव्यकला शिकून घ्यावी किंवा आपल्यातली कला ही ओळखून ती विकसित करण्याचा प्रयत्न करावा. नमस्कार.